एवढी तहान लागते ना आजकाल, तुम्हाला काय सांगू. मग तुम्ही म्हणाले आता हे कशाला घेऊन आलाय, हात पुसायला. ही ॲक्च्युली ओढणी आहे माझी, पण नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपल्या बायकांचा असा इथं हात जातो सारखा, असं सारखा इथं हात जातो. आणि ते गाऊन तर स्वच्छ असतात काय दरवेळेला, स्वच्छ गाऊन घातलेला असेल तर ठीक आहे हो. हा अजूनही गाऊन माझा इकडे तिकडे काम करून आलेला गाऊन, मग अजून स्वच्छ नाही आहे. आणि आता आधी कुकर लावणार आणि मग आंघोळीला जाणार. तुम्हाला माहिती आहे की नाही ते जजमेंट माझं, कुकर लावायचं आणि मग आंघोळीला जायचं, आणि आंघोळीहून येईपर्यंत पहिली शिट्टी झालेली असते. तर मग म्हणून हात पुसायला म्हणून <laughs> याचा उपयोग म्हणजे तुम्हाला हेही मी ह्याच्यामध्ये सांगितलं या कशा व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओमध्ये उगाचच फालतू काही बोलत नाही. तर काय सांगितलं की अशी एक ओढणी घ्या. तर मी तुम्हाला सांगते, परवा एका चॅनलवरती बघितलं, ती बाई असा टॉवेल घेते, इतकं नॅपकिन इतकं घाण दिसतं, इतकं घाणेरडं दिसतं. बघा तेव्हा ती बाई की नाही गाऊन घालते, मोठं चॅनल आहे, गाऊन घालते आणि कायम टॉवेल हातात. अहो एवढ्या सुंदर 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 ओढण्या असतात, ओढण्या घ्या हो काकू, ओढण्या घ्या, ओढण्या घ्या. हे असं टॉवेल घालू नका, चांगलं दिसत नाही. आणि का चांगलं दिसत नाही मी तुम्हाला सांगू का? आता माझ्या मुलाचाच परवा फोन आला होता, आई हल्ली मी तुला रोज भेटतो. मी म्हटलं कसं काय? तर तो काही ह्या गावात राहत नाही ना, नोकरी धंद्यानिमित्त मुलं बाहेर असतात हो. तर मग मी म्हटलं कसं काय? तर म्हणे अगं तुझे व्हिडिओ बघतो म्हटला मी. मी म्हटलं वा वा वा, प्रत्यक्षात असताना एवढा वेळ कधी आपण एकमेकांना दिला नाही आणि तू माझे एवढे मोठे मोठे व्हिडिओ बघतोस. तर म्हटला नुसती बघत नाही म्हटला, <laughs> मी असे व्हिडिओ लावून ठेवतो मोठ्या टीव्हीवरती आणि ते टीव्हीवर चालू असते आणि मी माझी माझी कामं करत असतो, किंवा म्हणजे कामं म्हणजे हल्ली वर्क फ्रॉम होम पण आहे, मग इतर काही चिटकू पिटकू असेल आंघोळीला वगैरे गेल्यावरती म्हटलं मी असं टीव्हीवर लावून ठेवतो तुझे व्हिडिओ, त्यामुळे मला घरात असल्यासारखं वाटतं तू. मला भारीच वाटलं. मी म्हटलं हे काय हल्ली सगळीच मुलं मला असं सांगायला लागलेत. परवा माझ्या एका मैत्रिणीचा मुलगा पण तेच म्हटला, मावशी आम्ही तुला टीव्हीवरती बघतो. तर मला काय कळेना मी कधी टीव्हीवर आले. <laughs> तर हे असं बघतात. तर आमच्या लेकानं मला टीव्हीवर दाखवला, म्हटलं हे बघ मी असं बघतो. मी म्हटलं भारीच आहे की हे काम. मग माझ्या लक्षात आलं की अशा एक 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 आयडिया द्यायला पाहिजेत.
आणि खरंच जर का असं टीव्हीवरती सगळेजण बघत असले आणि ते मोठे मोठे आजकाल TV आलेत, छोटे छोटे नाही आहेत TV पूर्वीसारखे एवढेसे मोठे TV आहेत, एवढं मोठं दिसतंय. तर मी आज बरी दिसतेय काय बघा बरं, फारच घाण दिसतेय काय? नाही, बरी दिसते. होय, आता हे जरा फॅशनसारखं दिसायला लागले बघा. तर काय सांगायचं, तर हे हात पुसायला बरं का असं, नाहीतर गाऊनला आपण हात पुसतो आणि या ठिकाणी बरोबर तो गाऊन जो आहे ना तो खराब होतो इथं या ठिकाणी, हो की नाही? तर आज आता म्हणून हे घेतलेलं आहे. तर हेही तुम्हाला सांगितलं की तुम्ही गाऊन घालून जरी तुम्ही याच्यावरती असाल चॅनलवरती तरी काही हरकत नाही, पण वेगळ्या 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 ओढण्या घ्या. तुमच्याकडे ड्रेसमुळे भरपूर ओढण्या असतात, तर वेगळ्या वेगळ्या ओढण्या घ्या. गाऊन खराब दिसतो आणि चांगलं दिसत नाही, शोभत नाही हो, शोभत नाही. आणि आपल्याला जर का आपल्या घरातली लोकं असं बघत असतील तर काय म्हणतील, आपण त्यांची लाजच काढतोय की मग. तर मग छान राहा, छान दिसा. तर आता मी कुकर लावणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आता कुकर राहायला बघा माझ्या बाजूलाच, असू दे, गप्पाच गोड झाले आज. तर मला तुम्हाला एक सांगायचं होतं की आपण की नाही सारखं सारखं स्वयंपाक करताना हात धुतो, अगदी करेक्ट आहे. उठसूट इकडं हात लावला जाऊन आपण हात धुवून येतो आणि मग ते हात पुसायला म्हणून हे बरं का. तर मग आणि मग हे आपण धुवायला टाकायचं रोजच्या रोज, असंही ओढणीचा उपयोग. कारण माझ्याकडे तुम्हाला सांगते एक 30 ते 35 ओढण्या आहेत, हातच लावला जात नाही आणि वर ड्रेसवरच्या मॅचिंग ओढण्या असतील त्या त्या वेगळ्याच. तर आता मी ठरवलं आहे की गाऊनवर ओढणी वापरायची आणि असा हात पुसायचा आणि रोजच्या रोज धुवायला टाकायचं, असं मी आता ठरवलं आहे. तुम्ही पण तसंच करा, घरातल्या ओढण्या बाजूला बाहेर काढा आणि गाऊनवर घाला, म्हणजे वाईट पण दिसत नाही. म्हणजे समजा असंच कोणतरी आलं बाहेर, कोण आहे कोण आहे करत असं आपण बाहेर जातो आणि ते खराब दिसतं ना काही काही वेळेला. कोण नाही, आता मी चेष्टा केली, नाटक केलं हे. तर त्यावेळेला सुद्धा हे गाऊन असला ना की मस्त दिसतं, नाहीतरी आजकाल वन पीस ड्रेस म्हणजे काय गाऊनच ना. तर ठीक आहे, गाऊनवरती ओढणी का घ्यावी, तर यासाठी घ्यावी. आणि एक दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की उठसूट उठसूट आपल्याला हात धुवायची सवय असते स्वयंपाकघरामध्ये, तर ती अगदी छान आहे, योग्य आहे. कोरोनाच्या काळात तर काय हात धुवून धुवून हाताची सालटी निघायला आलेली होती, तर ते सुद्धा कोरोना गेला, तेवढं हात धुणं गेलं. पण तुम्हाला माहिती आहे का की सारखा सारखा असा हात धुणं याला काय म्हणतात, ह्याला म्हणतात मंत्रचळ लागणं. मग हे मराठीत झालं ना, मंत्रचळ लागणं म्हणजे उठसूट जायचं हात धुवायचं, उठसूट जायचं हात धुवायचं, हात स्वच्छ असला तरी जाऊन धुवून यायचं. काय ते डोक्यात असतं कुणाच्या काहींच्या, मंत्रचळ लागल्यासारखं करतात. तर तुम्हाला सांगते, ह्याला म्हणायचं मंत्रचळ लागणे. याला इंग्लिशमध्ये म्हणतात OCD.
ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणजे काय माहिती आहे का, की एखादी गोष्ट सारखी सारखी करावीशी वाटणे, थोडक्यात अगदी म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल भय वाटणे, असुरक्षित वाटणे आणि त्यामुळे ती गोष्ट वारंवार करणे. आता सारखा हात धुणे, ह्याला काय आपल्या हाताला काही घाणच लागली असेल का, जंतू हवेतले त्याच्यावर बसले असतील का? ते कोरोनाच्या काळात सगळ्यांना मंत्रचळ लागला होता, सगळ्यांना उठसूट ते घ्यायचं, ते असा हात सॅनिटायझर घ्यायचं आणि जेवायला बसायचं. ते सॅनिटायझरचं सगळं केमिकल, त्याचा वास तोंडाला नको वाटायचं. मी तर तुम्हाला खरं सांगू का, एकदा सुद्धा <laughs> वापरला नाही सॅनिटायझर. हा हे पाण्याची बाटली, एकदा सुद्धा सॅनिटायझर वापरला नाही, मला ते नकोच वाटायचं. पाण्याने हात धुतो ना, बाद झालं. आणि तुम्हाला गंमत सांगते, माझी एक मैत्रीण होती, तिला पाय धुवायची सवय लागली होती. येता जाता पाय धुवायची, येता जाता पाय धुवायची. एकतर पाण्याचा एवढा प्रॉब्लेम, ती काय करायची, त्यांनी घराच्या बाहेर, आता नॉर्मल पूर्वी कसं घराच्या बाहेर एक बादली ठेवायची, आल्यावर जरा पाय धुवायचा आणि आतमध्ये यायचं, ही नॉर्मल गोष्ट आहे. ती आपली घरातून बाहेर जायची, पाय धुवायची, यायची. तिचे मिस्टर मला सांगत होते, बरोबर एक मोठा 500 लिटरचा बॅरल रोज ती रिकामा करते. काहीतरी मॅडम सांगा हो तिला, पाणी वाया जातं एक गोष्ट, पाणी येत नाही रोजच्या रोज दुसरी गोष्ट, आणि ती उठते सुटते सारखं तेच काम करते, तर तिला काहीतरी समजून सांगावं असं म्हणायचे. तर मी म्हटलं नाही हो, ह्याला मंत्रचळ लागणे म्हणतात. हे तेवढंच मी सांगितलं बरं का तेव्हा. आणि ही सवय असते, जाईल जाईल असं मी म्हटलं. मग त्यावेळेला काही म्हणजे त्यावेळेला झालं ठीक आहे, पुढे 6 महिन्यांनी ती बरी पण झाली, काय तिने काय औषधोपचार केले काय केले मला काही माहीत नाही. पण ह्याला म्हणायचं OCD. कुठली तरी एखादी गोष्ट, एस्पेशली सगळेजण हातच धुवत असतात, तसंच काही ना काही नाही असं बाहेर जाताना कुलूप 100 वेळा हलवून बघा असं वाटतं. येता जाता कुलूप हलवून बघायचं, एकदा हलवतील दोनदा हलवतील, म्हणजे कुलूप घट्ट बसलं की नाही हे बघण्यासाठी. पण एक दोनदा ठीक आहे हो, 10-10 15-15 20-20 वेळा म्हणजे ते सुद्धा म्हणजे त्याला म्हणायचं OCDच म्हणायचं, किंवा मंत्रचळ लागल्यासारखं काय वागतो म्हणून आपण ओरडत नाही का, तर ते मंत्रचळ लागल्यासारखं आहे. परत आणखीन एक गोष्ट म्हणजे काही ना खिडक्यादारं सारखी बंद करायची सवय असते, गच्च खिडक्यादार बंद करायची. आणि का तर बाहेरून कोणतरी बघत असेल का, बाहेरून काही येईल का, पक्षीच येतील का, पालच येईल का, झुरळच येईल का, उंदीरच येईल का, काही ना काहीतरी सारखे दरवाजे खिडक्या घट्ट लावून बसायचं. हाही OCDचाच एक प्रकार आहे बरं का.
काही ना की नाही असं आपले मुलं आणि बायको घरात असतील तर बाहेरून कुलूप लावून जायची सवय असते काही पुरुषांना. आपल्याला राग येतो हे असलं काहीतरी केलेलं, पण हाही एक OCDचाच प्रकार आहे. म्हणजे भय आणि असुरक्षितता, स्वतः घाबरायचं आणि दुसऱ्यांच्याबद्दल इन्सिक्युरिटी फिलिंग, सतत इन्सिक्युरिटी फिलिंग असला हा सुद्धा OCDचाच एक प्रकार आहे. म्हणजे असे तुम्ही जर का शोधून काढायला लागले तर एवढे OCDचे प्रकार असतात. म्हणजे मनामध्ये काहीतरी भय, असुरक्षितता येऊन कळत न कळत एखादी कृती वारंवार त्याच्या त्या भय आणि असुरक्षिततेवरती विजय मिळवण्यासाठी किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठी एखादी कृती वारंवार करणे. सगळ्यात साधं सोपं म्हणजे वास किती यायला लागलाय आज, आज डास फार झालेत, त्यामुळे मी गुड नाईट लावली ती पहिला बंद करते. <clears throat> माझ्या आता जर डास झाले त्यामुळे सगळ्या खोल्यांमध्ये अशी गुड नाईट लावलेली असते माझी. तर आता हळूहळू काही काही वेळेला मी ही दिवस रात्रसुद्धा लावते आता पावसाळा सुरू झाल्यावरती, पण नाहीतर एक 2-2 तास लावलेली असते. तर हे गुड नाईट लावली ती मी आता बंद केली का तर घशाला खाट यायला लागली. तर मी सांगत होते मंत्रचळ OCD बाबत. तर हे जे आहे ते आता काही ना कसं सारख्या भाज्या धुवायच्या. माझी एक मैत्रीण आहे बरं का, ती भाजी आधी धुते नळाखाली, हां नळाखाली भाजी धुते, मग एका फडक्यामध्ये ती घालते, मग ते फडकं वॉशिंग मशीनला ड्रायरला टाकते, ती भाजी ड्राय करून घेते आणि मग फ्रीजला टाकते किंवा मग ती वापरते. काय म्हणावं आता याला? कोथिंबीर तर तिला मी हे करताना बघितलेलं आहे. देवा रे, हे काय आहे? मी म्हटलं नाही नाही, जंतू असतात, कुठून आलेली असते ते भाजी माहीत नाही, आणि त्याच्या ती कशी वाढवलेली असते माहीत नाही, त्याला पाणी कुठलं वापरलेलं असते माहीत नाही, कोणी कोणी हात लावलाय त्याला माहीत नाही, म्हणून असं स्वच्छता. हे OCDचाच एक प्रकार आहे, भय आणि असुरक्षितता. तर असे अनेक प्रकार आहेत जे तुम्हाला लक्षात येतील की ह्याला भय आणि असुरक्षिततेमधून हा ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असा हा निर्माण झालेला असतो, मंत्रचळ लागणे. तर याच्यावरती उपाय काय? तुम्ही म्हणाल मॅडम होय आमच्याकडे पण असं आहे, तसं आहे, यव आहे, त्यव आहे. अगदी तुम्हाला सांगते, नवरा बायको एकमेकांच्या चारित्र्यावरून जे संशय घेतात ते सुद्धा हा OCDचाच एक प्रकार आहे.
आता OCD मधला ऑब्सेशन म्हणजे जुनून. जुनून आपण म्हणतो ना, एखाद्या डोक्यामध्ये असं चढतं किंवा एखादी छंद नाही म्हणता येणार त्याला. तर आता एखाद्या मुलीवर एखाद्या मुलाचं प्रेम असतं आणि इतका तो जुनून असतो की त्या पोरीला सारखं त्रास द्यायचं किंवा त्या पोरीच्या मागच लागायचं, तिच्याकडे कोणी बघायचं नाही, तिच्याकडे जे कोणी बघेल त्याला जाऊन मारून यायचं. हे जुनून, हे जुनून बऱ्याच वेळेला मुलगा मुलगी ह्यांच्या बाबतीमध्ये हे जुनून, मुलीच्या बाबतीत मुलाचा जुनून दिसतो, बायकोच्या बाबतीत नवऱ्याचा जुनून दिसतो. जुनून म्हणजे ऑब्सेशन, म्हणजे कुठंतरी आपल्या हातातून ती निसटून जाईल, म्हणजे ते एक गिल्ट असतं, आपण कुठेतरी कमी आहोत आणि त्यामुळे आपल्या हातातून ती वस्तू व्यक्ती निघून जाईल म्हणून ते ऑब्सेशन. आणि ऑब्सेशन म्हणजे की भय, जुनून असतो ना तो, तर त्याच्या आणि त्याच्यासाठी म्हणून केलेली कृती म्हणजे ती आपण कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणू. वारंवार केलेली तीच तीच कृती, त्या जुनूनच्या वरती आपण विजय मिळवण्यासाठी किंवा जुनूनमधनं बाहेर पडण्यासाठी किंवा जुनून म्हणून जे काही आपण केलेली असते सारखी सारखी गोष्ट, त्याला म्हणायचं कंपल्सिव्ह डिसऑर्डर. आपल्या कळत नकळत ते केलं जातं आणि नुसते कळत नकळत केलं जातं म्हणजे थोडक्यात त्याचा मनाशी संबंध आहे आणि मेंदूशी संबंध आहे. सुरुवातीला तो एक मनाशी संबंध असतो, भय आणि आपण मी तुम्हाला म्हटलं असुरक्षितता. आणि हळूहळू हे जर का सातत्याने बरेच दिवस असंच राहिलं तर त्याचा तुमच्या मेंदूवरतीही परिणाम होतो. मेंदूत सगळा गोंधळ होतो, मेस्सी होतं सगळं. आणि मेंदूमध्ये जे ग्रे मॅटर असतं, ग्रे मॅटर तुम्हाला माहिती आहे ना, ग्रे मॅटर मेंदूमध्ये असतं, त्या ग्रे मॅटरवर त्याचा परिणाम होतो आणि त्याचा ग्रेइशनेस, त्याची डेन्सिटी कमी होते. आणि हा जो ऑब्सेशन किंवा हा कंपल्सिव्ह डिसऑर्डर, सारखं सारखं तेच तेच करणं, कोणी सारखे पाय हलवतात, कोणी सारखे हात हलवतात आणि कोणी सारखं तर असं असं करतो, म्हणजे काहीतरी आपण असं करत राहतो एखादी गोष्ट आपल्या न कळत. म्हणजे हळूहळू सुरुवातीला ती आपल्या कंट्रोलमध्ये असते आणि नंतर नंतर अनकंट्रोल्ड होते. आणि तेव्हा ती अनकंट्रोल होते जेव्हा तुमच्या मेंदूशी संबंधित त्याचा संबंध येतो. म्हणजे सुरुवातीला ते मानसिक असतं आणि नंतर नंतर त्याचा ब्रेनशी संबंध येतो आणि बुद्धीवरती ब्रेनवरती त्याचा परिणाम होतो.
आणि मग तेव्हा त्याच्यावरती तुम्ही कुठेतरी औषधोपचार करावे लागतात. मग ते औषधोपचार म्हणजे तरी कसे असतात तुम्हाला मी सांगते, कारण की हे जे OCD प्रकार आहे किंवा हा भय आणि असुरक्षिततेमधून किंवा एखाद्या व्यक्तीच्याबद्दल अतिप्रेम किंवा ती आपल्या हातातून निसटून जाईल, वस्तू असेल काही असेल, किंवा आपण सारखं सारखं स्वच्छता करणे हे सुद्धा त्याच्यामध्येच येतं बरं का. OCD सारखी स्वच्छता, उठसूट एवढीशी धूळ लागलेली की करा स्वच्छता, सारखं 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 सोफा बिफा सारखं स्वच्छ ठेवणे. माझी एक मैत्रीण आहे, मुलांना सोफ्यावर बसू देत नाही नातवंडाच्या, बसू नका बसू नका, ती नातवंड इकडं तिकडं खुर्चीवर बसतात आणि त्या सोफ्यावर बसून देत नाही. का तर तिच्या सोफ्याची घडी विस्कटते, सोफा खराब होतो, स्प्रिंगा खराब होतात. आणायचा कशाला तो लाख रुपयाचा, आणायचा ना 20-25 हजाराच्या आतला मिळतात की, म्हणजे मग आपली नातवंड खेळतात ना हो. पण नाही, ते आहे, हे OCDचाच एक प्रकार आहे. तर याच्यासाठी जेव्हा हे सुरुवातीला हे तात्पुरतं असतं, मग नंतर मानसिक होतं, मग बौद्धिक होतं, म्हणजे ब्रेनवर त्याचा परिणाम व्हायला लागतो. आणि जेव्हा ब्रेनशी संबंधित, मेंदूशी संबंधित, मेंदूवरती जेव्हा त्याचा परिणाम होतो, मेंदू विकृती होते जेव्हा ती, त्यावेळेला मग मात्र तुम्हाला काय करायला पाहिजे. एकतर तुम्ही सायकॅट्रिस्टकडे गेलात, मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे गेलात, आणि बऱ्याच वेळेला सुरुवातीला आपण आपल्या डॉक्टरांच्याकडे जातो, तिथेही बरं वाटत नाही, कारण की समोरच्या व्यक्तीचं न ऐकणं हे त्या व्यक्तीच्या मनामध्ये असतं की नाही यांना काय कळतंय, मला काय होतं मला माहिती, असं ती व्यक्ती म्हणते OCDची, मला माहिती ना मला काय होतंय ते, तर म्हणून ते डॉक्टरचं ऐकायचं नाही. आणि मग हळूहळू त्याचा त्रास जेव्हा इतरांना व्हायला लागतो किंवा हात धुवून धुवून सारखं हाताची सालटं निघणं, इरिटेशन होणं, इचिंग होणं, किंवा एखादी व्यक्ती म्हणजे असंच एकच गोष्ट सारखी सारखी केल्यामुळे इतरांनाही त्याचं बघून बघूनही त्रास होतो, किंवा सारखंच जर का एखादी व्यक्ती कुलूप बाहेरून घालून जायला लागली, काय करायचं, किंवा मग सारखं कुलप बाहेर जाताना कुलूप हलवतेच हलवते हलवतेच हलवते, अहो चला आता जाऊया, बसलंय ते कुलूप, पण तरीसुद्धा जायचं आणि यायचं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा जेव्हा आपल्या कुटुंबावरती, समाजावरती परिणाम व्हायला लागतो, त्यावेळेला त्या व्यक्तीला दवाखान्यात नेतात सायकियाट्रिस्टकडे. मानसोपचार तज्ज्ञ काय करतात, खूप ॲक्टिव्ह ब्रेन झालेला असतो किंवा खूप असा असा जरासं जरी काही झालं तरी इरिटेट होत असतो, म्हणजे असुरक्षित वाटत असतं म्हणा, किंवा इरिटेट होत असतं, जरासं काही झालं तरी लगेचच ॲक्शन रिॲक्शन ॲक्शन रिॲक्शन असं होत असतं. म्हणजे समाधान, समतोल, बॅलन्स हे या व्यक्तीचं सगळं संपलेलं असतं. आणि मग त्यामुळे त्या व्यक्तीला सिडेशन म्हणजे मेंदूला शांतता मिळणारी औषधं दिली जातात आणि त्यामुळे अर्थातच झोपायचं, मग सारखं डुलकायचंच. तर हा एक प्रकार झाला. मग आणि ह्या गोष्टी का होत असतात, तर ह्याच्यासाठी काय ते डॉक्टरसुद्धा काय करतात, एकतर मेंदूला शांतता मिळावी, समाधान मिळावं, यासाठी शांतता मिळावी, जरा झोप लागू दे, म्हणजे मेंदू शांत झाला तर ह्या गोष्टी कमी होतील. हे एक. दुसरी गोष्ट, एखादी गोष्ट तुम्हाला जेव्हा करायची असेल चांगली तेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी लागते, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा लागते आणि तुमच्यामध्ये आनंदी भावना निर्माण व्हायला पाहिजे किंवा मेंदूत सिरोटोनिन जे आहे म्हणजे हॅपी हॉर्मोन जे आपण म्हणतो ते हॅपी हार्मोन क्रिएट व्हायला पाहिजे किंवा त्यात ते सिक्रेट व्हायला पाहिजे. मग हॅपी हार्मोन जेव्हा सिक्रेट होईल त्यावेळेला आपोआपच एखादी चांगली गोष्ट घडायला लागते तेव्हाच वाईट गोष्टी आपोआपच कमी व्हायला लागतात. वाईट गोष्टी कमी करण्यासाठी काही करावं लागत नाही. तर मग यासाठी म्हणून सुद्धा सिरोटोनिन वाढण्यासाठी, मेंदूतील सिरोटोनिन वाढण्यासाठी म्हणून मग औषधं दिली जातात. मग ती औषधं ही बऱ्याच वेळेला मग काही औषधांच्या रूपातही दिली जातात आणि नुसतीच औषधांच्या रूपात देऊन त्याचा फरक पडत नाही, तर तुमची लाईफस्टाईल चेंज करावी लागते. तुम्हाला आनंद कशातून वाढतो किंवा सिरोटोनिन नॅचरली कशाने सिक्रेट होतं, तर एक तर तुमची सगळ्यात सुंदर झोप व्हायला पाहिजे, दुसरं म्हणजे डाएट चांगलं पाहिजे, खाणंपिणं चांगलं केलं पाहिजे, व्यवस्थित पोटभर खाल्लं पाहिजे. म्हणजे मी हेच खात नाही, मी तेच खात नाही, मी तेलकटच खात नाही, मी तुपकटच खात नाही, मी गोडच खात नाही, मी यमच खात नाही असं न म्हणता सगळं ग्रीन म्हणजे हिरव्या पालेभाज्या पोटात जायला पाहिजेत, उसळी जायला पाहिजेत, प्रोटीन्स जायला पाहिजे, कॅलरीजसुद्धा पोटामध्ये जायला पाहिजेत. लो कॅलरी होऊन चालणार नाही तुम्हाला, कारण की डाएट हल्ली जे असतं ते सगळं लो कॅलरी असतं, कारण तुम्ही झालाय वजन कॉन्शियस आणि वजन कॉन्शियस झाल्यामुळे लो कॅलरी डाएट घेता आणि जेव्हा तुम्ही लो कॅलरी डाएट घेता त्यावेळेला तुमच्या मेंदूतून हॅपी हार्मोन सिक्रेट व्हायचं कमी होतं, कारण योग्य कॅलरीज मिळत नाहीत तुमच्या शरीराच्या आणि मेंदूच्यासाठी म्हणून. तर त्यामुळे योग्य कॅलरीयुक्त आहारसुद्धा तुम्ही घेणं आवश्यक आहे. मग त्याच्यात तेलकट असू दे, तुपकट असू दे, सगळ्या गोष्टी तुमच्या पोटात गेल्या पाहिजेत. ग्रेन्स म्हणजे चपाती, भाकरी, म्हणजे सगळा आहार तुमच्या पोटात गेला पाहिजे. आणि एक म्हणजे तुमचं वॉकिंग, फिजिकल हालचाल पाहिजे. म्हणजे तुम्ही आपल्या ठड्डम गोळ्यासारखं एका ठिकाणी नुसतं TV बघत लॅपटॉपवर बसलेला आहात, दिवस दिवस काम करत, अंगाची हालचालच होत नाही आहे. अंगाची हालचाल झाली नाही तर त्या सगळ्या सेल्स ज्या आहेत त्या सेल्स सगळ्या लिथार्ज होतात, स्लगिश होतात, म्हणजे इनॅक्टिव्ह होतात, अकार्यक्षम होतात, निष्क्रिय होतात सगळ्याच शरीराच्या सेल्स. मग त्या मेंदूच्या असू देत, मसल्स असू देत, सगळ्या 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 सेल्स असू देत, शरीरातल्या प्रत्येक अवयवाच्या सेल्स अशा होतात. आणि मग हे बघा, एकदा आपण जर का आळसटल्यासारखं पडून राहिलो कॉटवर तर आपल्याला काहीच करावं असं वाटत नाही, सुचत पण नाही, नवीन नवीन काही गोष्टी पण येत नाही डोक्यात. तर यासाठी अखंड फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्ही करायला पाहिजे, काही ना काहीतरी.
की तुम्ही काहीतरी काम करा, घरातील म्हणजे कपाटं आवरा किंवा मग तुमच्या बाहेर जाऊन या, खरेदी करून या. आजकाल तुम्हाला कसं झालं आहे, सगळं ऑनलाईन आहे, तुम्ही घरातच आहे, मग त्यामुळे खरेदीसाठी तुम्ही बाहेर जात नाही. तर सतत बाहेर जा. तुम्ही जेव्हा घरातून बाहेर पडता तेव्हा लोकांशी तुमचा कॉन्टॅक्ट होतो, लोकं तुम्हाला दिसतात, वेगवेगळ्या प्रकारची माणसं दिसतात आणि वेगवेगळ्या हालचाली त्यांच्या दिसतात. आसपास जरी तुम्ही एकाच ठिकाणी रोज गेलात तरी त्या ठिकाणी रोज जाता तेव्हा हवामान वेगळं असतो, निसर्ग वेगळा असतो. अगदी इथून इथपर्यंत जरी जायचं तरी वेगळी पानं, वेगळी झाडं, वेगळी फुलं, वेगळ्या गाड्या, हे आणि हे जे वेगळी वेगळी चित्र तुमच्या मेंदूवरती उमटत असतात, ती वेगळे वेगळे क्रिएशन्स होतात तुमच्या मेंदूमध्ये. चित्र म्हणजे त्या मेंदूवरती तुमच्या चित्र उमटतात वेगळी वेगळी आणि त्यांना आनंद होतो. तोच तोच चित्र म्हणजे तुम्ही घरात असं झोपून राहिलाय TV समोर किंवा हॉलसमोर, एकच एक चित्र, तेच हॉल, तेच किचन, तेच स्वयंपाकघर, तेच पडदे, तेच ते तेच ते. मग त्यामुळे मेंदूलाही नाविन्य, नवं चैतन्य मिळत नाही. तर यासाठी फिजिकल हालचाली महत्त्वाच्या आहेत, बाहेर जाऊन सोशल कॉन्टॅक्ट महत्त्वाचा आहे, निरनिराळ्या नवनवीन गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. तर थोडक्यात तुमची लाईफस्टाईल ही चेंज व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण होईल. आणि आनंद हा काय फक्त पिक्चर बघणे, हिंडणे, फिरणे ह्यानं होत नाही. तुम्ही छान छान गप्पा मारणे, बोलणे ह्याच्यापेक्षा सुद्धा निरनिराळ्या व्यक्तींशी गप्पा मारणे, बोलणे यामध्ये सुद्धा तुम्हाला आनंद आहे. समजा नवरा बायको सारखं एकमेकांशीच फोनवर बोलतायत, काय करतीस, काय झालं, काय करतेस, तर मोनोटोनस होतं, म्हणजे एकसुरीपणा येतो. तर तेही काही उपयोग नाही. विविध लोकांशी तुम्ही बोललं पाहिजे. आणि ते सुद्धा विविध लोकांशी जेव्हा तुम्ही बोलायला जाल, तुम्ही सारखं फोनवर बोलाल तर तुम्हाला ते समोर चित्र दिसत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या, म्हणून मी तुम्हाला म्हणते की तुम्ही घरातनं बाहेर जा, देवळात जा, जिथून तुम्हाला सकारात्मक एनर्जी मिळते, किंवा तुम्ही एखाद्या मॉलला जा, एखाद्या दुकानात जा, शॉपिंग सेंटरला जा. शॉपिंग नका करू, नुसतं विंडो शॉपिंग करा, पण जाऊन या, फिरून या, चार लोकांच्यात जाऊन या, गार्डनमध्ये जा, जिथं लहान मुलं खेळत असतात तिथपर्यंत जाऊन या, छोट्या छोट्या लोकांशी बोला. जर तुम्हाला बोलायला नसेल तर बघा तरी वेगळं वेगळं. आणि काही नाही, तुम्ही साधा समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही जाऊन आलात, टू व्हीलरवर जा, फोर व्हीलरवर जा, ट्रेनमधनं जा, बसमधनं जा, कुठेतरी जाऊन आलात तर कोणी ना कोणीतरी तुम्हाला भेटतं, बोलता, एवढंसं का होईना तुम्ही हसता, असं करता, म्हणजे ह्या ॲक्शन्स होतात वेगळ्या वेगळ्या आणि ह्या फार आपल्या आयुष्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी सतत वेगवेगळ्या ज्या घडत असतात त्या घडल्यामुळे तेच तेच करण्याचं तुमचं जे मी मगाशी म्हटलं की OCD किंवा मंत्रचाळेपणा तो कमी होतो, तुमचं दुर्लक्ष होतं. आता तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट, आता समजा मी आता स्वयंपाक करते तर माझं स्वयंपाकात लक्ष आहे, तर त्यामुळे एखादा माझ्या मनामध्ये विचार असेल किंवा काहीतरी भय असेल, काहीतरी डोक्यात सारखं येत असेल, तिकडे माझं दुर्लक्ष होतं. साधी गोष्ट आहे. तसंच आहे की आपण काही ना काहीतरी सतत केलं पाहिजे, ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. मग तुम्हाला वाटतं की आम्ही सारखं लॅपटॉपवर असतो, कामच तर करत असतो, पण ते असं गबदुल्यासारखं एका ठिकाणी बसून राहता तुम्ही, मग तेही चुकीचं आहे ना. तर तसं ते बसून राहणं याच्यापेक्षा 100 वेळा इकडं तिकडं जाणं, हिंडणं, फिरणं, बोलणं, करणं, बाहेर येऊन उभं राहणं, <clears throat> निसर्गामध्ये बघणं. कारण की काही ठिकाणी असं असतं की माणसं नसतात काही काही कॉलनीजमध्ये बाहेर, तर अशा वेळेला बाहेर निसर्गामध्ये बघणं. अहो साधं तुम्ही ढगांच्याकडे जरी बघितलात तरी ढगही वेगवेगळ्या आकाराचे असतात. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला मात्र त्याच्यासाठी स्वतः हालचाल करणं महत्त्वाचं आहे. आपली स्वतःची जागा सोडणं, खुर्ची सोडणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जे मी म्हटलं की मंत्रचाळेपणा किंवा हा OCD, obsession, भय, असुरक्षितता, ह्या सगळ्या गोष्टी कमी होतील. आणि भय आणि असुरक्षिततेमधूनच होतात भांडणं, भय आणि असुरक्षिततेमधूनच होतात नवरा बायकोमध्ये भांडणं, सासूसुनेमध्ये भांडणं, कलिग्समध्ये भांडणं होतात, ऑफिसमध्येही या गोष्टी सगळ्या होतात. आणि जेव्हा या सगळ्या OCDमधनं तुम्ही जाता, म्हणजे भय आणि हे ऑब्सेशन, हे जेव्हा असुरक्षितता जेव्हा तुमच्या मेंदूमध्ये असते त्यावेळेला त्याचा तुमच्या कामावरती परिणाम होतो. कामावरती परिणाम होतो, त्यामध्ये तुम्हाला मग कदाचित मग तुमचं काम जाऊ शकतं किंवा मग तुम्हाला एखादी आपत्ती येऊ शकते, मग ती आर्थिक असू शकते किंवा नोकरीवरती गदा येऊ शकते, मग काही वेळेला नात्यांवरती सुद्धा गदा येऊ शकते. म्हणजे एक ऑब्सेशन, एक भय आणि असुरक्षितता यामधनं किती किती गोष्टी होतात. तर आपण आज कुठल्या गोष्टीवरून बोललो की हात सारखं बायका जे धुतात, तर ह्यावरून मी आज ह्या सगळ्या गोष्टी बोलून गेले तुमच्याशी. आणि एक खूप मोठा आज आपण टॉपिक कव्हर केला तो म्हणजे OCD. तर मला असं वाटतं की हा आजकालच्या तरुण मुलांच्यामध्ये सुद्धा हा खूप जास्त आहे आणि त्याला कारण म्हणजे कुठे ना कुठेतरी ते सोशल लाईफपासून, लोकांच्यापासून वेगळे राहत आहेत, घरातच आहेत, पैसा मिळवत असतील भलेही ते, पण त्यामुळे पैसा खूप जास्त मिळवत असल्यामुळे सुद्धा त्यांना असुरक्षितता निर्माण होते की पैसा कमी झाला तर काय करायचं, नोकरी गेली तर काय करायचं, वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या विषयी मला आज मुद्दाम तुम्हाला बोलावंसं वाटलं. तर आता 1 वाजलेला आहे, आपण किती वेळ बोललोय हे आता तुमचं तुम्हीच बघा. आता कुकर लावते. बाय.